नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे आहे महिलांना दीड हजार रुपये जे आहे मिळतात आणि त्याचबरोबर जे आता जे आहे महिलांना मोबाईल मिळणार, तर याबद्दल जे आहे कोणत्या महिलांना जे आहे मोबाईल मिळणार आहे, तर याबद्दलचा अर्ज कुठे करायचा, तर याबद्दल आपण सविस्तर बातमी या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे आहे आता महिलांना मोबाईल मिळणार याबद्दल जे आहे सोशल मीडियावर या ठिकाणी सगळीकडे आपल्याला जे आहे बातम्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु जे आहे याबद्दल जे आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांना जे आहे दीड हजार रुपये मिळतात आणि त्याचबरोबर आता मोबाईल मिळणार अशी बातमी या ठिकाणी सोशल मीडियावर फिरत आहे. परंतु जे आहे मित्रांनो ही जी बातमी आहे ती एकदम खोटी आहे, कारण की याबद्दल या योजनेअंतर्गत कोणताही कोणालाही मोबाईल मिळ मिळणार नाही. तर ही बातमी फक्त या ठिकाणी आपल्याला एका कार्यक्रमामध्ये एका आमदाराचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये जे आहे या आमदाराने जे आहे त्या तालुक्यापुरतं त्या त्या ठिकाणी त्या ठिक त्या महिलांना फक्त जे आहे मोबाईल देणार अशी घोषणा या ठिकाणी केली होती, फक्त त्या तालुक्यापुरती. आणि याबद्दल जे आहे सगळ्यांनाच मोबाईल मिळणार अशी बातमी या ठिकाणी सोशल मीडियावर फिरत आहे. परंतु जे आहे मित्रांनो ही बातमी एकदम खोटी आहे, याबद्दल जे आहे कुणी या ठिकाणी विश्वास ठेवू नये. तर याबद्दल जे आहे कोणत्याही लाड लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे आहे आता कोण सरकार जे आहे महिलांना मोबाईल वगैरे काही देणार नाही, ही बातमी एकदम खोटी आहे. तसेच जे आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता जे आहे महिलांना आतापर्यंत साडेचार हजार रुपये आले होते आणि त्याचनंतर जे आहे आता दहा ऑक्टोबरपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयाचा पुन्हा एकदा हप्ता जमा होणार आहे आणि हे तीन हजार रुपये ऑगस्ट आणि नोव्हेंबर महिन्याचे असणार आहे. तर काही महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार जमा झालेले आहेत. त्या महिला म्हणजे सप्टेंबर आणि ऑगस्टमध्ये ज्यांनी अर्ज भरला होता त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार जमा झालेले आहे. फक्त जुलै महिन्यामधील ज्यांनी अर्ज केला आहे सुरुवातीला त्या महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा लवकर त्या ठिकाणी दहा ऑक्टोबरपर्यंत जे आहे तीन हजार रुपयाचा हप्ता जे आहे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो जे आहे आमचे असेच बातम्या जाणून घेण्यासाठी धन्यवाद.